नमस्कार, मी साक्षी वाघमारे कोळी कट्ट्यामध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. आज मी तुम्हाला घरच्या घरी बटर चिकन बनवून दाखवणार आहे. तर चला आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी अर्धा किलो बोनलेस चिकन घेतले, स्वच्छ धुवून घेतले. आता याला कट करायचे, पातळ असे पीस करून घ्यायचे त्याचे. तुम्ही जर चिकनवाल्याला सांगितलेत बटर चिकन बनवायचं आहे तर ते लोक व्यवस्थित कट करून देतात. अशा पद्धतीने एकदम पातळ असे कट करून घ्यायचे, मध्ये खाचा पाडायचे, जसं आपण मच्छीला वगैरे पाडतो तसं, म्हणजे मीठ मसाला व्यवस्थित लागला जातो. अशा पद्धतीने सगळं चिकन आपण कट करून घेणार आहोत. अशा खाचा पडल्या म्हणजे व्यवस्थित सगळीकडे मीठ मसाला लागला जातो. इथे एका भांड्यात एक पळी मी तेल घेतले, जी आपली नेहमी वापरण्याची पळी असते त्या पळीभर तेल घ्यायचे आहे. आता याच्यात मसाले घ्यायचे आहेत. लाल तिखट घेतले मी 2.5 चमचे, तुम्ही कमी जास्त करू शकता. धना पावडर 1 चमचा, जिरं पावडर 1 चमचा, काळं मीठ 1 चमचा, आमचूर पावडर, पुदिना सुकवलेला पिसून घेतला आहे 1 चमचा, तुम्ही ओला पुदिना पण घेऊ शकता कट करून, हळद, मीठ आणि गरम मसाला, कस्तुरी मेथी, हे सगळं मसाले 1-1 चमचा घेतलेले आहे. हे मसाले सगळे एकत्र करून घ्यायचे. याच्यात 1 चमचा आलं लसणाची पेस्ट घ्यायची, थोडीशी कोथिंबीर घ्यायची आहे बारीक केलेली, आणि सगळं एकजीव करून घ्यायचं. इथे साधारण 1.5 चमचा दही घेतलं आहे. दह्यातलं पाणी सगळं निथळून घ्यायचं आहे, कोरडं दही घ्यायचं आहे, 1 लिंबाचा रस. आता हे पुन्हा एकजीव करून घ्यायचं आहे व्यवस्थित. आता आपण हातानेच व्यवस्थित पुन्हा मिक्स करून घेणार आहोत. आता चिकनचे पीस टाकायचे त्याच्यामध्ये आणि सगळं मॅरिनेट करून घ्यायचे. चिकनला सगळीकडे व्यवस्थित मसाला लागला पाहिजे. हे तुम्ही रात्रभर पण ठेवू शकता. आदल्या दिवशी जर मॅरिनेट करून ठेवलं रात्री तरी पण छान म्हणजे चांगलं मुरलं जातं, किंवा दिवसभर पण ठेवू शकता संध्याकाळी बनवायचं असेल तर. याच्यात तुम्ही लाल काश्मीरी मिरची घेतली तरी आणखीन कलर छान येतो. मी घरगुतीच मसाला वापरले. मॅरिनेट केलेलं चिकन आता आपण फ्राय करून घेऊया. चिकन मी 2-3 तास मॅरिनेट करत ठेवलं होतं. आता आपण फ्राय करून घेऊया.
छान असा गोल्डन ब्राऊन कलर येईपर्यंत चिकन फ्राय करून घ्यायचे. आता एक साईड झाले, आता दुसरी साईड पण छान अशी फ्राय करून घ्यायची आहे. आता हे दोन्ही साईड व्यवस्थित झालेलं आहे. आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. 2 पळ्यात तेल घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर जिरं घ्यायचं आहे 1 चमचा. 4 मीडियम साईजचे कांदे घेतलेत. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या, 1 आल्याचा तुकडा, कोथिंबीरची देठं, हळद अर्धा चमचा. इथे आपल्याला वाटण तयार करून घ्यायचं आहे ग्रेव्ही बनवण्यासाठी. धना पावडर, लाल तिखट, कस्तुरी मेथी, सुक्या मिरच्या घेतल्यात 5-6, काजू घेतलेत 20 साधारण, टोमॅटो घेतलेत 5, चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे, बटर टाकायचं आहे आणि मिक्स करून थोडंसं मऊसर होईपर्यंत शिजून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित झालेलं आहे मऊसर. आता हे थंड करून घ्यायचं आहे आपल्याला. थंड झाल्यानंतर आपल्याला हे याचं वाटण तयार करून घ्यायचं आहे. बटर घ्यायचं आहे थोडंसं, 1 पळी तेल घ्यायचं आहे, 1 कांदा घेतला आहे बारीक कापून, 3 हिरव्या मिरच्या, थोडं आलं लसूण घेतलं आहे बारीक, साधारण 1.5 इंच आलं आणि 10-12 लसणाच्या पाकळ्या बारीक करून घेतल्यात. हे वाटण तयार करून घेतलेलं. 1.5 चमचा लाल तिखट टाकायचं आहे आणि वाटण तयार करून घेतलं आहे. हे गाळून घ्यायचं आहे चाळणीमध्ये, थोडं थोडं पाणी ॲड करायचं आहे याच्यामध्ये आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे गाळून घ्यायचं आहे व्यवस्थित चाळणीमध्ये. याच्याने काय होईल, आपली ग्रेव्ही एकदम स्मूथ होईल. हे बघा, असं हे मिरचीचं वगैरे जाडसर असतं ते निघालं जातं, म्हणजे आपली ग्रेव्ही छान होते. व्यवस्थित आता मिक्स करून घ्यायची. ही ग्रेव्ही आता व्यवस्थित झाली आपली. हे चिकनचे पीस आपण फ्राय केलेले, हे सुरीने कट करून घ्यायचे आहेत किंवा हाताने बारीक करून घ्यायचे आहेत व्यवस्थित. आता हे सगळे कट करून झालेत, हे ग्रेव्हीमध्ये ॲड करायचे आहेत.
आणि याला लो फ्लेमवर थोडं चांगलं शिजवून घ्यायचं एक 5-6 मिनटं. आता याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकायचं आहे. आधी पण आपण मीठ टाकलं आहे, टेस्ट करूनच मीठ टाकायचं आहे. थोडंसं गरम मसाला टाकायचा आहे पुन्हा वरतून, कस्तुरी मेथी मिक्स करून घ्यायचं आहे. बटर टाकायचं आहे, वरतून कोथिंबीर टाकायची आहे. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. एका साईडला मी कोळसा लाल करत ठेवला आहे, एका वाटीमध्ये काढून घ्यायचं आहे. त्याच्यात बटर किंवा तूप टाकायचं आहे आणि लगेच झाकण ठेवून द्यायचं आहे. याच्याने स्मोक छान बसतो. आणि तुम्ही याच्यात फ्रेश क्रीम पण ॲड करू शकताय. आता हे व्यवस्थित झाले, एका बाउलमध्ये काढून घेऊया. हे बटर चिकन रेडी आहे. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला नक्की कमेंटमध्ये कळवा. माझ्या रेसिपी तुम्हाला आवडत असतील तर प्लीज लाईक शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकन आहे त्याच्यावर क्लिक करा, म्हणजे माझ्या चॅनलचे रेग्युलर अपडेट तुम्हाला मिळतील.